नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी शहरातील नाल्यातील उपसलेला गाळ आणि कचरा कधी उचलणार, नागरिकात ओरड सुरू. ढाणकी शहरात पावसाळ्यापूर्वी प्रभाग 6 मध्ये नाली सफाईचे काम करण्यात आले होते. सफाई केलेला गाळ व कचरा सफाई कर्मचाऱ्यांनी नालीकाठी ठेवला होता, परंतु अनेक दिवस होऊनही या गाळ व कचऱ्याची विल्हेवाट लावली नसल्याने नागरिकांच्या येण्या जाण्याचा अतोनात त्रास होत असून गाळातील काचामुळे अनेकांना इजा सुद्धा झाल्या आहेत. नाली सफाईतून काढलेला कचरा नालीमध्ये अडकून घाण पाण्याचा वाहता प्रवाह थांबत असल्याने पाण्याची दुर्गंधी येत असून नालीकाठच्या नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता असल्याचे नागरिकातून बोलल्या जात आहे. मागील 5 दिवसापूर्वी ढाणकी नगरपंचायतच्या सफाई कर्मचाऱ्यांनी थातूर मातूर नाली सफाई करून गाळ व कचरा नालीकाठी ठेवला होता. तोच कचरा परत नालीत पडून नालीचे पाणी बंद पडले असून घरासमोर घाण पाण्याचा प्रवाह होत नसल्याने घाण पाण्याची दुर्गंधी येत असून आमच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकते. नगरपंचायतने गाळ कचरा उचलून न्यावा आणि तुंबलेले घाण पाणी प्रवाहासाठी सुरळीत करावे, असे आमचे प्रतिनिधीस मुलाखती दरम्यान म्हटले आहे. MK Marathi news करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी.
नाव गणेश सदाशिव मिटकरी, प्रभाग क्रमांक 6 आहे. माझ्या घरापासून नाली वाहत आहे. नालीमध्ये वरे काढलेला कचरा 5-6 दिवस झाले, अजून काय न्यायची हे नाही, म्हणून अजून त्याची दुर्घटना खाली चालू आहे. वास घाण येत आहे मोरीचा, मच्छर वाढलेले आहेत. त्यामध्ये काचं आहेत, तुमचे दारूचे तुकडे फुटलेले आहेत, लाईटं फुटलेले आहेत. माणसाला का बरेच जणाला आत्तापर्यंत डस्ट हे केलेले बुडलेले आहेत. हे काहून नेत नाहीत याचं का नगरपंचायतला अजून ते येत नाही त्याचं का नाव गणेश.
तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तुम्ही.